रुपयाचं बक्षीस आलाय बघा. पाच वर्षाचा हा पोरगा जाऊ दे जोरात. मानाची जोडी पळते. मैदानाचं उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. साहिल चौके या पुढे. प्रकाश बाटे खाली मैदानात या. प्रकाश बाटे पांढरा गुरव आपल्याला बोलवतात. शबाश नैतिक, शबाश. चल चल, गती वाढव, गती वाढव. येऊ दे जोरात. जरा याला शाळेत.
बारके पाडे भारी पकड्यांच्या पण पळावं लागतं रे.
शबाश शबाश. बघा, नैतिकसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. प्रेक्षक हो, बांधावर बसलेले प्रेक्षक बघा, केवढंसं पोरगं, पण तो देसाईंचा आहे. चालवणारा कोणीतरी तयार होतोय. बाजूला जोडी सुटली, पहिली जोडी पळतोय. बादल आणि काळूचा साज पळतोय. रॅलिंगचं मैदान आहे, इथं गती महत्वाची आहे. पहिला टप्पा पार झाला, दुसरा टप्पा बाहेरून जातोय. घे बाहेरच्या बैलाला आत घे, गती वाढव. एक एक सेकंद महत्वाचा आहे. बराच वेळ जातोय. ए बांधावर बसलेले तंगड्यावर या. तुला ड्रायव्हर पडला. चालू जोडी बाद. किरण कदम स्टेजवर या. किरण कदम आपला देखील आयोजकाच्या वतीने सन्मान केला जाणार आहे. संघ जोरात गती आणि जबरदस्त वेगाची बैल आहे. ड्रायव्हर फक्त उभा आला आणि उभा गेला तो झाला. या ठिकाणी वाढव वाढव वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जबरदस्त गती लागली. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी सुंदर. सौरभ सोनकर एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. सुंदर अशी जोडी पळते. भैरव आणि गब्बर. गोळवलीतलं प्रभू श्री रामचंद्र प्रसन्न असं या जोडीचं नाव आहे. सुंदर अशी वासर आहे. एक आदत आहे. एवढे जोरात, एवढे जोरात. छोटस वासरू आहे, आदत पण आहे पुन्हा एवढे एक गावठी आहे, पण एक वरण आलेला आहे. एवढे जोरात गती वाढायला हवी सौरभ, गती वाढायला हवी. बराच वेळ गेला. सुंदर. परत एकदा सुटली जोडी. संभा आणि गब्बरचा साज पळतोय. सुंदर अशी जोडी पळते. जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. गती वाढणं गरजेचं आहे. ज्याची गती वाढणार त्याची प्रगती होणार आणि ज्याची गती मंदावणार त्याची अधोगती होणार. चल वाढव वाढव वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय सुंदर. चल जाऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. घे वरच्या लाट घे, वरच्या लाट घे. परत एकदा मुन्ना गुरव या ठिकाणी पळतोय. पांढऱ्या गुरवांचा सुपुत्र. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शंकरांची जोडी सतरा सेकंदात आली होती आणि आता बघूया त्या ठिकाणी अमोल गुरुवांचा साथ बघतोय.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. भाई देवगडकर पावले उठताय तुझी बैलांना पण कोणा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी गती लागली. पहिला अंतर पार झाला, दुसरा टप्पा महत्वाचा आहे. बाहेर जाऊ नको, घे आतमध्ये घे. चल वाडा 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 वाडा. हा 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 जबरदस्त, अतिशय सुंदर कमबॅक करतोय भाई देवघरकर. अंकित उठतो, अंकित उठायला लागेल तुला, उठावं लागेल. चल उठा पळ पटकन. वेळ गेला निघून, वेळ गेला निघून, वेळ भरून काढायचा आहे. गेलेली पाच सहा सेकंद. वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गती वाढायला, गती बरोबर प्रगती आहे. चल वाढव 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 वाढव. लांब लचक असा ड्रायव्हर आहे. आपलं वासरू बघा काय सुंदर पळतंय. जीवाच्या मानानं चांगला वेग लागलाय, पण बराच वेळ गेला शेवटच्या टप्प्यात. सुंदर सुट्टी झाली, जबरदस्त वेग लागलाय. बघा लहान वासरू सुद्धा काय गतीमध्ये जात आहे. पहिलं प्रकार झालं सहा सेकंदात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय जबरदस्त. या अतिशय ड्रायव्हर पडला नसता तर आज रोहित गाडेकर. काय झालं? दुर्दैव, हे पहिल्यांचं दुर्दैव परत एकदा. दोन्ही जबरदस्त वेगाची वेळ आहे, जबरदस्त वेग लागले. घे शंकर मागे. वाढव, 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 वाढव. सात सेकंदात पहिलं प्रकार वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय. शंकराने बावली आला. सतरा परत एकदा रुपेश किंजलकर हे जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. पाऊन डाऊन इथं जबरदस्त आहे. सतरा सेकंद अजूनही टॉपला आहे. चल गती वाढव रुपये, गती वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. हा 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 बाहेर का गेला, बाहेर का कशाला गेला? घे आत घे. अरे वाढव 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 वाढव. एक एक सेकंद महत्वाचा आहे. ए पुढे जाऊ नका, ए पुढे आडवे कशाला जाता? बैलांची गती कमी होते. ती वाजली जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जबरदस्त वेग लागलाय. परत एकदा भाई देवगडकर चिपळूणातला ड्रायव्हर आहे. केरळातली जोडी आहे. गती वाढायला पाहिजे. चल वाढव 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 वाढव. गती वाढव, गती वाढव. बैल आपला असा काय करतो, ताट होतोय परतानावर, त्याला सोड. येऊ दे जोरात. थोडासा मागे पुढे मागे पुढे, दोन बैलांमधला ताळमेळ कमी. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. जबरदस्त वेगाची मेहनत. घे आता, घे पाहिजे वाजले. वाढव, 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 वाढव. बैल वाढणं गरजेचं आहे, बैल वाढणं गरजेचं आहे. जबरदस्त वेग वाढायला पाहिजे अजूनही. काय झालं? वाढव, वाढव. गती या ठिकाणी वाढणं गरजेचं आहे. शेवटच्या टप्प्यात चालला रे जोरात. जबरदस्त सुट्टी झाली. या वेळेला आता ओंकारला पावलं उचलावे लागणार. घे पावर लावून घे, पावर लावून घे. अरे वाढव, वाढव, वाढव. दोन्ही जोरात, दोन्ही जोरात गती वाढायला लागली. काय झालं? दोन्ही करताना बैल उभा करायला. गती वाढव, वाढव जोरात. दोन्ही जोरात, दोन्ही जोरात. चल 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 चल, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. घरच्या मैदानावर मल्हार पोहतोय. जबरदस्त घे मल्हार लागली. वाढव, वाढव, वाढव. आला, जबरदस्त, अतिशय सुंदर वेग लागला. शेवटच्या टप्प्यात सुद्धा अठरा एक. हा सुंदर अशी सुट्टी झाली. चाल वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. एवढे जोरात, एवढे जोरात. दोन्ही बैल शेप भरली. चल वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. हा बघ मालक आडवा आला पुढे. एवढा मी सांगतो, तुमची बैल गती कमी होईल. गावठी झाल्यावर काय करायचंय तो करा. पळव, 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 राज. जाऊ दे जोरात. घरची बैल आहे, घरचा ड्रायव्हर आहे. वाढव गती, वाढव. उठ, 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 उठ. दुर्दैवी या सुद्धा वासरांचा ड्रायव्हर पडला आणि हात जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. संग्राम जातोय, शंकर कमी पडतोय. नाही, जशी पाहिजे तशी गती काही लागत नाही. माग पुढे माग पुढे टाका टीका चाललाय. गती वाढव, गती वाढव. बाहेरचा बैल मात्र एकटा वाढायला बघतोय नांगेर. बाहेरनं बाहेरनं जातोय, बाहेरनं बाहेरनं जातोय. घाला गेला, गोटा घेतोय. येऊन पळाली. परत रोहित घाणेकर टिकणार का? पिंट्या आणि तुफान या ठिकाणी. वाडा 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 वाडा. एवढे जोरात, एवढे जोरात, जबरदस्त गती लागली. एवढे जोरात करतोय. वाडा वाडा वाडा. एकोणीस. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा आकाश दुधान बैल थांबला का? चल वाडे. एवढे जोरात, एवढे जोरात. पहिल्या शेतकऱ्याला पहिला सन्मान दिला जातोय. चालू वाडे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव. या ठिकाणी वीस नव्वद ला मैदान जात आहे. वीस नव्वदच्या आतमध्ये जोडी येणं गरजेचं आहे. वाढव. शाबास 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 शाबास. अजून वाढव, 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 वाढव. एवढे जोरात कुठं बाहेर जातोय? थोडक्यासाठी तिकडे मागं पुढे झाला. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करतोय या ठिकाणी. सुंदर असा साज आहे, पण गती वाढवावी लागणार.
तिकडले तशी ताट होती वाटते.
वाढव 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 वाढव. एवढे जोरात. गती वाढणं गरजेचं आहे, गती वाढणं गरजेचं आहे. एवढे जोरात. जोडी सुटली. परत एकदा आकाश. हा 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 काय झालंय आकाश? जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. याला बाहेर गेला. बघा जर्सी बैल कसा पळतोय, शाबास. हा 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 वाढव त्याला, वाढव त्याला, वाढव, घे पुढे. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, अजून वाढायला पाहिजे. एवढ्या जोरात गती वाढव, गती वाढव. वीस अठ्ठ्याऐंशी ला मैदान लॉक आहे, तू गेलास एकवीसच्या पुढं. चौदा जोरात, चौदा जोरात. आज या मैदानावर काटोटी टक्कर आहे. गावठी गटामध्ये तर धुमशान आहे. कोण होणार गुलालाचा मानकरी? वाढव, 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 वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. जबरदस्त वेग लागलाय. वाढायला पाहिजे, अजून वाढायला पाहिजे. चाल चाल चाल, शाबास. चल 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 चल, गती वाढव. आमदार साहेबांचे प्रतिनिधी म्हणून सन्माननीय सूर्य साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान केला जातोय या ठिकाणी मंडळाच्या वतीनं. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे साहिब चाळके चिंचगेकर. शेवटच्या टप्प्यात जोडी येते, बघूया किती वेळ नोंदवतोय. डॉक्टर साहेबांचा सुद्धा इथे यथोचित असा सन्मान केला जाणार आहे. वाढव वाढव वाढव, मोठा वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. हे वाढते वाढायला लागले. अरे वाढव, उद्या जोरात. सोन्या आणि शंकरच्या साथ करतोय. अतिशय सुंदर जोडी सुटली. तांबेडी गावचे सरपंच सन्मान्य प्रशांतजी ब्रिज साहेब देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचंय. एवढ्या जोरात वाढव, वाढव. गती वाढायला हवी, गती वाढायला पाहिजे भाई. आज या मैदानात मात्र गती खूपच मंद आहे. सुंदर अशी सुट्टी झाली, जबरदस्त वेग लागलाय. घे जादूला, घे जादूला, घे जादूला. दहा सेकंदात दोन परताना झाली. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय. आणि बाबूदादा गोपाळ परत एकदा जोडी पळवतोय. जोर लागायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गोप्या आणि देवाचा साच पळतोय. बाबूदादा वाढव वाढव वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात गती वाढणं गरजेचं आहे. वाढव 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 वाढव. वेळ मात्र बराच जातोय. वाजली जोडी सुटली. परत एकदा आकाश दुदम जबरदस्त वेगाचा गोळवलीतला हा ड्रायव्हर आहे. सुंदर अशी लवानामध्ये भूमिका करतोय आणि आज चिखलामध्ये सुद्धा त्याची जबरदस्त भूमिका पाहायला मिळते. जबरदस्त वेगाने धावणारा ड्रायव्हर आहे. वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. गेला तिकडे दगडात कुठे गेला.
बराच वेळ गेला, दुर्दैव. चिठ्ठी वाजली, जोडी सुटली. काटे की टक्कर आहे, गती वाढवावी लागणार. वीस एकोणीस ला मैदान लॉक आहे. चला बाकीचे बाहेर या आता, सुट्टी मेकर सगळे या बाहेर. वाढव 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 वाढव, अजूनही संधी आहे, अजून संधी आहे. आकाश गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव, बाहेरच्या मैदानाला वाढव, बाहेरच्या मैदानाला वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अजून गती वाढायला पाहिजे, बाहेरचा कमी पडतोय, वाढव जरा. जाऊ दे जोरात. आला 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 आला, अरे येऊ दे, शेवटच्या टप्प्यात आलाय. आकाश दुकान, आकाश दुकान जबरदस्त प्रयत्न करतो. या ड्रायव्हरचा स्टॅमिना खरोखर वाखाणण्याजोगा आहे. आतापर्यंत डझनाच्या वर जोड्या त्यानं पळवणार, पण अजूनही हाय तो स्टॅमिना आहे. चाल वाढव, एवढे जोरात. वा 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 वा, सुंदर गती लागले. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. वीस एकोणीस ला सुट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जाऊ दे, एक पण लागला तरी माफी होती ना. चल वाढव. पहिलं करताना झालं, पण बराच वेळ गेला, बारा सेकंद गेली. आता मात्र गती वाढलेली आहे, जबरदस्त गती लागली. चल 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 चल, वाढव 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 वाढव, एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे जोरात. शेवटच्या टप्प्याला मात्र अशीच गती पुढे वाढायला पाहिजे. अरे वा, आपला वासरू बघा काय एकटा नांगर वरतोय, जबरदस्त वेग लागलाय. वाढव बाहेर चला, वाढव बाहेर चला, वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. आला आला, वाजली जोडी सुटते. जबरदस्त हो, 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 हो. जोडी पाच, दुर्दैव. हा हा, जबरदस्त वेग लागला. आपला वेग कमी पडतोय, कर त्याला पुढे. एकटा पिंट्या नांगर वरतोय, ड्रायव्हर टिकणं गरजेचं आहे. दुर्दैवानं ड्रायव्हर पडला. ए पिंट्या, चाल चाल चाल, बघा कसा एकटा वरतो. जबरदस्त एकटा नांगर ओढतोय आकाश. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आकाश दुधम आपल्या परीने प्रयत्न करतोय या ठिकाणी. बघूया काय होतंय. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत चालू असलेल्या तुरळ गावातल्या भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचं मैदान आपण पाहतोय आणि या मैदानातला सावरेकरांचा साथ पडतोय. एवढ्या जोरात. अतिशय स्वतः.